अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीनं नियोजन भवन करण्यात आलंय शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी अल्पसंख्याक मार्गदर्शन केलं केंद्र समुदायातील नागरिकांच्या कल्याणासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात या अनुषंगानं ऑक्टोबर दोन हजार पासून पंतप्रधानांचा नवीन पंधरा कलमी कार्यक्रम सुरू आहे या अंतर्गत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या विभागाच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासाठी अल्पसंख्याक समुदायातल्या नागरिकांसाठी नु� आपण प्रयत्न करणार असल्याचं आणि कटिबद्ध असल्याचं अप्पर जिल्हाधिकारी मनिका सिंह ठाकूर यांनी असं प्रतिपादन केलं जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित अल्पसंख्यांक हक्क दिनानिमित्त या कार्यक्रमात ठाकूर मार्गदर्शन करत होत्या जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार सहायक जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती प्रीतम कुंटला सहायक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार श्रीमती संगीता खंडाळे क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार पोलीस उपायुक्त राजन माने पोलीस निरीक्षक शिंदे उच्च शिक्षण विभागीय सहसंचालक नलिनी टेंभेकर मौलाना आझाद विकास महामंडळ व्यवस्थापक सी ए बिराजदार जिल्हा महिला बाल विकास अधिकारी रमेश काटकर जिल्हा परिषदेच्या महिला बालविकास विभागाच्या जिल्हा समन्वयक प्रसाद मिरकले समीर मुलानी यांच्यासह अन्य संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते अल्पसंख्याक समुदायातील नागरिकांचा सा सामाजिक आर्थिक शैक्षणिक विकास होण्यासाठी शासकीय योजना प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहे जिल्हा उद्योग केंद्र जिल्हा अग्रणी बँक मौलाना आझाद महामंडळाच्या माध्यमातून अल्पसंख्याक समुदायातील अनेक नागरिकांना कर्जपुरवठा करून व्यवसाय उद्योग उभारणीसाठी सहाय्य करण्यात आलेला आहे शिक्षण विभागाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि वसतीगृहाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे उच्च शिक्षण विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवण्यात आले आवश्यक अर्थसहाय्य शिष्यवृत्तीच्या माध्यमातून श्रीमती ठाकूर यांनी दिली आहे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त विविध शासकीय योजना घटनात्मक तरतुदी कायदेशीर बाबी या मार्गदर्शन या मार्गदर्शन अल्पसंख्यांक समुदायातील अल्पसंख्याक नागरिकांनी समुदायाच्या हक्कांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी प्रयत्न करणं सर्व शासकीय योजना राबवताना आवश्यक उपाययोजना करण्याची मागणी केली आणि त्यांच्या विकासासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं या प्रसंगी समाजसेवक काझी उमराणी मोहम्मद इक्रामुद्दीन मुश्ताक इनामदार नूर मोहम्मद सैफान नदाफ डॉक्टर सुभान शेख मेहबूब साहेब मोहम्मद हुसैन इंडियन मुस्लिम हेल्पर इरफान एम शेख रिया समाजसेवक रियान उस्मान मौली आदी मान्यवर उपस्थित होते अठरा डिसेंबर हा दिवस अधिकारी दिलीप पवार यांनी अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो असं या प्रसंगी माहिती देताना सांगितलं आणि प्रत्येक योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असंही त्यांनी सांगितलं या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवर आणि यांचे आभार सहायक नियोजन अधिकारी प्रीतम कुंटला यांनी मानले